पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आयर्विनच्या समांतर पुलाचे लोकार्पण. सांगली येथील महापालिका क्षेत्रात असणाऱ्या आयर्विन पुलाला समांतर बांधून तयार असलेल्या पुलाचे लोकार्पण उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, त्याचबरोबर आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, नीताताई केळकर, दिनकर तात्या पाटील, पृथ्वीराज भैया पवार, पृथ्वीराज बाबा पाटील, प्रकाश तात्या बिर्जे, केदार खडीलकर, सिद्धार्थदादा गाडगीळ, विश्वजित पाटील, विशाल पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली शहरातील वाढत्या वाहतुकीचा ताण कमी होण्यास या पुलामुळे मदत होणार आहे. पुलाची लांबी साधारणपणे दोनशे बासष्ट पॉईंट नऊ मीटर आहे. या प्रकल्पासाठी पस्तीस कोटी पन्नास लाख रुपये इतका निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. या पुलामुळे आयर्विन पूल परिसरातील वाहतुकीवरील ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार असून शहरातील उत्तर दक्षिण भागातील संपर्क अधिक सुलभ होईल. सांगलीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ही एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे.